Chandrapur वासियांचं पुन्हा एकदा नाव हा delhi दरबारी उंचावणार आहे. याचं कारण म्हणजे यापूर्वी सेंट्रल विस्टासाठी जो लाकूड अ, ज्या chandrapur जिल्ह्यातून गेला जातो त्याच ठिकाणाहून पुन्हा एकदा अ, पंतप्रधान कार्यालयासाठी एकदा लाकूड जातो आहे. साधारणतः तीन हजार अ, घनफूटपेक्षा जास्त लाकूड हा अ, पंतप्रधान कार्यालयाला जातो आहे. या ह्या लाकडापासून पंतप्रधान कार्यालयातील जे संपूर्ण ज्या वस्तू आहे किंवा टेबल असेल, खुर्ची असेल, स्वतः अ, पंतप्रधान narendra modi यांची चेअर सुद्धा याच लाकडापासून बसणार बनवणार आहे. ए, त्यामुळे चंद्रपूरकरांसाठी हे अभिमानाची गोष्ट आहे आणि आनंदाची देखील गोष्ट आहे, कारण की यापूर्वी अ, या ठिकाणाहून जो लाकूड गेलेला आहे त्याचं संसद भवन असेल अ, किंवा राम मंदिरचे दरवाजे असेल किंवा अ, इतरही मोठ्या ज्या वास्तू आहेत त्या ठिकाणी याच ठिकाणचा लाकूड गेलेला आहे. त्यामुळे चंद्रपूरकरांचं नाव आहे तो आधीच कोरला गेलेला आहे. पुन्हा एकदा आठ तारखेला या ठिकाणाहून हा सागवान हा लाकूड जातो आहे, कारण की या लाकडाची वैशिष्ट्य अशी आहे की साधारणतः तीनशे ते चारशे वर्ष हा लाकूड कुठलाही कीट अ, न लागता व्यवस्थित राहतो आहे आणि या ठिकाणी खूप चांगल्या प्रमाणे कोरीव काम देखील करण्यात येतो आहे. त्यामुळे याची अ, पंतप्रधान कार्यालयाने निवड केलेली आहे, त्यामुळे हा अभिमानास्पद आहे. येत्या आठ तारखेला अ, chandrapur जिल्ह्याचे पालकमंत्री आणि वनमंत्री जे आहेत sudhir mungantiwar हे विधिवत पूजा करून या रवाना करणार आहेत. अनिल ठाकरे, lokshahi Marathi, Chandrapur.